नमस्कार, आज आपण बनवणार आहे केळ फुलाचे वडे बनवणार आहे. आता आपण केळ फुल घेतलेलं आहे, आपण हे काढूया. अशा प्रकारे सर्व काढून घेऊया. आता आपण केळ फुलाचे फुलं काढून घेतलेले आहे. त्यानंतर आपण हे असं दिसतंय ना, ते काढून घ्यायचं. त्यानंतर हे वाला काढायचं आहे, असं काढून टाकून द्यायचं आहे. अशा प्रकारे आपण सगळं काढून घेऊया. आता आपण साफ करून घेतले, आपण याला बारीक कट करून घेऊया. नमस्कार, आज आपण बनवणार आहे केळ फुलाचे. आपण केळ सोलून घेतलेले आहे, पाण्यात भिजत ठेवले होते. कट करून इंग्रेडियंट्स बघू. चण्याचं पीठ घेतले, मिरची पावडर, हळद, धणे, मीठ, जिरं, कांदा, चण्याची डाळ भिजून घेतलेले आहे, अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची, कढीपत्ता. केळ फुलाचे वडे बनवणार आहेत आपण. आता आपण मिरची, लसूण, अद्रक वाटून घेऊया मिक्सरच्या भांड्यात. आणि धणे टाकू, मीठ टाकू. त्यानंतर 1 टेबल स्पून जिरा, त्यानंतर चण्याची डाळ आपण एवढं वाटून घेऊया. आता आपण कढीपत्ता टाकूया, त्यानंतर कोथिंबीर, त्यानंतर हळद पावडर, मिरची पावडर टाकूया थोडीशी, कांदा टाकूया. आणि आपले केळीचे फुलं टाकून घेऊ.
चण्याचं पीठ टाकूया. आपण हातावर वडा थापून घेऊया. त्यानंतर तेल तापायला ठेवलेलं आहे, तेलात सोडूया मस्तपैकी. अशा प्रकारे आपण सर्व वडे तळून घेऊया. गरमागरम केळीचे केळफुलाचे वडे रेडी आहेत. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.